बऱ्याचशा रुग्णांना आशा केंद्र कुठं आहे हे माहिती असायला हवं. बेसिकली आशा केंद्र पुणतांबा या गावात आहे. हे शिर्डीपासून 16 किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर आणि वैजापूर ह्या सर्वांचं मध्यवर्ती ठिकाण म्हणजे आशा केंद्र आहे. या प्रत्येक ठिकाणाहून 20 किलोमीटरवरती येतो. ज्या रुग्णांना दिल्लीवरून यायचं आहे किंवा तामिळनाडूवरून यायचं किंवा आसामवरून यायचं आहे, हे रुग्ण फ्लाईटने शिर्डीमध्ये येऊ शकता व शिर्डीमधून कॅब करून हे पुणतांबा येथे येऊ शकता. ज्या रुग्णांना रेल्वेने यायचं आहे ते रुग्ण रेल्वेने पुणतांब्याला देखील रेल्वे स्टेशन आहे, परंतु काही काळापासून पॅसेंजर्स गाड्या बंद झाल्यामुळं, एक्सप्रेस गाड्याला देखील थांबा नसल्यामुळं हे रुग्ण एकतर श्रीरामपूरला उतरू शकता, कोपरगावला उतरू शकता किंवा शिर्डीला उतरू शकता. या सर्वच्या माध्यमातून ते पुणतांबा प्रत्येक ठिकाणावरून एक 18 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे रेल्वेने तिथे येऊ शकता. बसच्या सर्व सुविधा पुणतांब्याला यायला उपलब्ध आहेत. प्रत्येक अर्ध्या तासाला बस ही कोपरगाव किंवा श्रीरामपूरवरून उपलब्ध आहे. आणि स्वतःच्या गाडीने जर यायचं ठरलं तर जो पेशंट विदर्भातून किंवा औरंगाबादवरून येतोय तो समृद्धी महामार्गाने डायरेक्ट येऊन शिर्डीमध्ये उतरू शकतो आणि शिर्डीपासून एक 16 किलोमीटरवरती पुणतांबा आहे. मुंबईवरून येणाऱ्या रुग्णांसाठी देखील शिर्डीला येऊन मग पुणतांब्याला येणे आणि कोल्हापूर, सोलापूर इकडच्या बाजूने जरी आलात तर डायरेक्टली शिर्डीला येऊन पुणतांब्याला येऊ शकता. अशा प्रकारचे एकंदरीत येण्या जाण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हे पॉईंट्स आपण लक्षात घ्यावे.